नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
होत कसं नाही? सुरक्षा कायदा रद्द, सुरक्षा कायदा रद्द. अरे होत कसं नाही? नाही. अरे होत कसं नाही? सुरक्षा कायदा रद्द.
गांधी तुम संघर्ष करो. राहुल गांधी तुम संघर्ष करो. सुरक्षा कायदा रद्द झाला. राहुल गांधी तुम संघर्ष करो. राहुल गांधी तुम संघर्ष करो. जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. राहुल गांधी तुम संघर्ष करो. राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी तुम संघर्ष करो. सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. काळे साहब तुम आगे बढ़ो. काळे साहब तुम आगे बढ़ो. युसुफ भाई तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम संघर्ष करो.
भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद.
दादागिरी हुकुमशाही दादागिरी हुकुमशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नहीं चलेगी. नहीं चलेगी. नहीं चलेगी. नहीं चलेगी. भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद.
राहुल गांधी संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
सोनिया गांधी संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
खड़गे साहब तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
सपकाळ साहब तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
कल्याण काळे साहब तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादा सपकाळ के आदेश के ऊपर शहर व जिला कांग्रेस कमेटी की तरफ से हम यहाँ पे जन सुरक्षा कायदा यहाँ पर इसके विरोध में आज शहर जिला और जिला कांग्रेस कमेटी से हमने निदर्शन किया है और यहाँ पे कलेक्टर ऑफिस में हम निवेदन देना है और हम चाहते हैं कि जन सुरक्षा कायदा जल्द से जल्द रद्द हो. ये कायदा ये भाजपा के संरक्षण के लिए कायदा है. भाजपा संविधान को नहीं मान रही है. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने जो संविधान लिखा है, भाजपा उसको नहीं मान रही. इसका मैं महायुति और भाजपा का जाहिर निषेध करता हूं। शहर कांग्रेस कमेटी जब तक आप ये जन सुरक्षा कायदा रद्द करेंगे नहीं, शहर जिला कांग्रेस कमेटी और जिला कांग्रेस कमेटी शांत बैठेंगे नहीं। इसके ज्यादा हम तीव्र हर आंदोलन करेंगे। हमने अभी रास्ता रोको किया है, इसके बाद हम हर जेल भरो आंदोलन करने जा रहे हैं। जन सुरक्षा ये लोगों की आवाज दबाने का कायदा है और भाजपा जो है आम जनता की आवाज दबाने के वास्ते ये कायदा ला रही है, इसलिए मैं उसका जाहिर निषेध करता हूँ।
कायदा क्या है?
हा जनसुरक्षाचा कायदा आहे का या भारतीय जनता पक्षाच्या सरकारची सुरक्षा? दिवसेंदिवस त्यांना समजायला लागली की आता लोक आपल्या विरोधात हळूहळू जायला लागले आणि मग लोकांनी विरोधात जाऊ नये म्हणून असा कायदा करायचा की सरकारच्या विरोधात बोललं की त्या लोकांना जेलात टाकायचं. याच्यासाठी खऱ्या अर्थाने हा कायदा आहे. काय सांगितलं कायद्याच्या संदर्भात? जे लोक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात असतील त्यांच्यासाठी हा कायदा आहे. मग संविधानाला विरोध तर खऱ्या अर्थाने RSS ने केला, मग त्या संघटनेला तुम्ही बंदी घालणार आहे का? हा पहिला माझा प्रश्न आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आणखी काल परवा शिवाजी गायकवाड सोलापूर असेल, त्यांना मारलं, त्यांच्या मारेकऱ्याला तुम्ही हा कायदा लावणार आहे का? अहो, काल कॅन्टीन मध्ये संजय गायकवाड नावाच्या आमदारांनी याला मारलं, तुमच्या कॅन्टीनच्या सर्वंटला, त्याला मारलं, त्या संजय गायकवाडला कायदा केला का? जनसुरक्षा कायदा त्याच्यासाठी नाही का? जनसुरक्षेमध्ये तो जनता जनार्दनामध्ये तो वेटर येत नाही का हॉटेलमधला? मग त्याला मात्र अदखलपात्र गुन्हा दाखल केला, त्याला पोलीस स्टेशनलाही बोलवलं नाही आणि वेटरला मात्र सगळ्याच्या समोर मारलं. आपण सगळ्यांनी ती क्लिप व्हायरल केलेली सगळ्या टीव्हीच्या चॅनलवर पाहिली. या सरकारच्या सगळ्या लोकांना सत्तेचा माज आलेला आहे आणि तो माज उतरायला जनता जनार्दन एक दिवस 100% सक्षम आहे. म्हणून माझी जनता जनार्दनाला सुद्धा प्रार्थना आहे की यांचे ही जी दादागिरी आहे ही आपण कुठल्या परिस्थितीमध्ये खपवून घेणार नाही. या पद्धतीचा संदेश मी या निमित्ताने आपल्याला आपल्या समोर देतो. आणि जर यांनी हे विधेयक, आमची विनंती आजही राज्यपालाला, हे विधेयक सही न करता परत पाठवावं आणि परत पाठवून पुन्हा एकदा त्याच्यात दुरुस्ती करावी. अशा पद्धतीचं काम जर नाही केलं तर आम्हाला नाविलाजाने हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात जावं लागेल.
सर, सामान्य जनतेचा गळा कापण्याचा हा किंवा गळा दाबण्याचा हा प्रयत्न आहे.
सामान्य जनतेचा गळा दाबण्याचाच प्रयत्न आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने यांनी हे उद्योग केलेले. सामान्य जनतेने सरकारच्या विरोधात आवाजच उठू नये, त्याचं कायमचं एकदाचं तोंड बंद करावं याच्यासाठी धाक दाखवण्याकरता हा कायदा आहे. जर तू आमच्या विरोधात बोलला तर तुझ्या विरोधात आम्ही असं असं करू आणि तुला जेलमध्ये टाकू, अशी भूमिका या सरकारची आहे. आणि म्हणून हा जनसुरक्षा कायदा नाही आहे, या जनतेला धमकवण्याचा आणि घाबरवण्याचा कायदा आहे.
सर, हा भाजप सुरक्षा कायदा असं म्हणताय?
100% भाजप सुरक्षा कायदा आहे.
Thank you.